नमस्कार छोट्या दोस्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन गोष्ट. या गोष्टीचे नाव आहे एकीचे बळ. एका कुरणात खिल्लारी बैलाच्या दोन जोड्या एकत्र चरत होत्या. हिरवेगार गवत ते चारही बैल अतिशय मन लावून खात होते. त्याच गवतामध्ये एक सिंह दबा धरून बसला होता. या चारही बैलांना पाहताच छान मेजवानी चालून आली असे त्याला वाटले. यातील एखाद्या बैलावर झडप मारावी आणि मस्त आज मेजवानी करावी अशी त्याची इच्छा होती. पण हे चारही बैल यांच्यामध्ये एवढी एकी होती की ते एकत्रच उभे होते. बराच वेळ सिंह पाहत होता की एकतरी बैल इकडे तिकडे बाजूला होईल आणि मग मी एखाद्या बैलावर झडप मारेल. पण हे बैल काही एकमेकांपासून दूर जाईनात. सिंहाला देखील भीती वाटायला लागली. जर एखाद्या बैलावर झडप घालायला गेलो तर उरलेले तिघे शिंगे माझ्या पोटात खूप असतील आणि मलाच मारून टाकतील, असा त्याला प्रश्न पडला. खूप वेळ तो दबा धरून होता, पण आज मेजवानी मिळण्याचं स्वप्न त्याचं काही पूर्ण होणार नव्हतं. शेवटी तो स्वतःशी म्हणाला, खरंच आहे, एकीचे बळ फार मोठे असते. कंटाळून ते सिंह तिथून निघून गेला आणि त्या चारही बैलांचे प्राण वाचले. म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या गोष्टीचं तात्पर्य आहे, एकीमध्ये मोठे बळ असते हेच खरे.